मी जाणार आहे.
आणि ते चार देते काढून, चार चार काढून सोमवार देते म्हणते.
हं?
हॅलो, हाँ बस मैं बोलो कल हो घर से
चार काय?
आता होत आहे.
मॉर्निंग होना गया ग्यारह बारह बजे
आता लाईव्ह माणसं येणार, माझ्या संग बोलणार आहे, ते मेसेज टाकणार,
म्हणजे आता बोल बघ कोण.
मला वाटतं जो हमने हमारे आया था ना
येणार की. काय आता हे बघा चालू कर.
मी दिसत नाही त्यात ना?
पार्टी में आया था, उसको मैंने थोड़ा लेबर थे, उसको मैंने अरेंज किया कल के लिए, मॉर्निंग के लिए.
नाही, हे आहे म्हणून नाही मी दिसून दिलं. बोललेला आवाज सगळा आपला जाणार त्यांना.
अरे बोलते
तुझा आवाज चालू आहे का तुझा?
हो, त्या अण्णांचा फोन कुठे आहे?
तू माग
हे का तुमच्या फोनवर मी दाखवते, लाईव्ह दिसते ते.
मी फोन केल्यानंतर गाडीवर लावून जागा बघतो, हाय का लावतो. बरोबर का बोल, पाच थांब जरा, मी खाली असतो, तुला फोन करतो.
कशाला राहुल?
गाडी
तू चालवता, मी बाजूला बसणार नाही.
हाय, नमस्कार, बोला कसे आहात,
गाडी ती पार्किंग जागा असेल ना, गाडी मी चालवतो, फक्त मला डायरेक्शन करून फक्त पार्किंगला फक्त लावायला फक्त बस.
नाही, वॉशरूमला जातो.
कुठून बोलत आहात?
कुठची गाडी कुठं लावली?
चला लाईक करा पटापट,
तू कुठं लावली गाडी?
कमेंट करा.
तुला तर नाही कसं.
अगं चावी घेऊन पाटणं ये, नसेल ना तिथे तर नको चावी आणू. गाडी जर लागली होते नको आणूस. मी खाली एकदा फोन करतो गेटवरती, गाडी मोकळी चावी घेऊन ये, फक्त ते चावी दे माझ्याकडे, मी गाडी पार्क करतो इकडे. आता चावी घेऊन फिरून वागणार फिरून फिरून आता फिरून जाऊ मी
येऊ का मग?
फोन केलं, ये मग. तर हॉल नको सगळ्यांना पिशवी दे मला एक.
हे माझा चॅनल आहे का नाही? कुठं माझा चॅनल तुम्ही बघता ना माझं?
नाही, यूट्यूबवर.
हां, यूट्यूबचं. हे का हे का हे का हे का ये ना.
त्याच्यात
हां.
आता सगळ्याचं निळं दिसतंय का नाही?
हो.
लाल दिसलं का नाही की ती लाईव्हला आहे. मग आता हे माझ्यावर टच केलं का नाही माझ्या ह्याच्यावर, हे बघा.
हं.
हे स्लो का एवढं चालतंय रे अण्णांचं? हां, हे बघा दिसलं?
हो
हं, हं.
मी बघा इकडं आहे, दिसतंय ते.
हम्म
हो हो हो.
ह्या बद्दल बारक्या गाडी जाणार आहे.
मग आता तुम्ही ह्याच्यावर ना असं करायचं,
हां,
हे ठेवशील होय दळण?
लाईव्ह चालू, हे असं करायचं, दोन वेळा टच करायचं.
मग चक्कीत नुसतं ठेवायचं. आणायचं उद्या म्हणलं तरी आणि तुम्हाला नाही.
आता इथं मेसेज टाकायचं. हे बघा, तुम्हाला मेसेज काय टाकायचे?
म्हणजे आता आता मंदिरात चाललो, मंदिरामध्ये
आहे.
हां
मागे येतो, येऊन मी आलो अर्ध्यात.
आहे हो.
चालेल.
फक्त फोन कर, गाडी चालू घेऊन ये.
एच केला, एच ओ असं काय
हां
त्याचा अकरा लोक आहे अकाला
तर. हे असं.
हां
येताना परत अकाला घेऊन ये. अकाला
हं.
ते तिला म्हणलं राळ मारून केलं उद्या
हो का, आला का तुमचा मेसेज?
येताना अकाला घेऊन ये.
हो का, इकडं तुमचा मेसेज आला का?
हो.
उद्या सकाळ
पार्किंग जागा नसेल ना तिथे, आता दिसणार नाही पार्किंग.
हे असं दोन वेळा करायचं की अंगठा फोन मिळतो मला,
उद्या सकाळ मग
आता मोकळे झाला, तुला मोकळे असेल ना, टाकतो फोन गाडी मागं उभी आहे.
लाईक मिळते मला. हो काय, दोघं जण आहेत कोणतरी, एक लाईक मिळाली.
काय मिरर पण होतं का? मिरर मिरर पण होतं सकाळी. मिरर मिरर कुठं आहे तुला?
दिली असेल त्यांना.
अण्णांना सांगते आमच्या लाईव्ह कसं जायचं. अण्णांना सांगते आमच्या लाईव्ह कसं जायचं. आता अण्णा पण येणार आहेत युट्यूबवरती आमचे. रिटायर आहेत ना, मग आता काय करायचं घरी बसून.
आता ते तिकडे गेलो, युट्यूबला गेलो होय.
हा, आता युट्यूबला लाईव्ह चालले बघा. उशिरा पोचते. मग मी आता आमच्या घरातून अंधेरीत मी बोलले ना, तुम्ही सांनपाड्यात असं बघणार मला. आलं का असं? कसं आहे, मस्त आहे ना? हो का मेसेज काय रे मेसेज आहे इंग्लिश मधला? खाली कमेंट केलं बघ.
अरे वा छान.
हा, धन्यवाद.
अरे वा छान.
पोलीस काय झालं तुला?
ढोले आहेत कोणतरी, ढोले आहे कोणतरी. नीलम ढोले आहे का काय? नीलम ढोले.
मित्र नाही ना पिसऱ्या पाहिजे.
तीच असं असंच कोणतरी असेल, नाही तर नीलम नीलम असं कितीतरी असतात ना आपल्या गावात इथे. चला लाईक करा, नवीन कोणी असलं तर सबस्क्राईब करा, दोन वेळा स्क्रीनला टच करा. हे बघा, म्हणजे लाईक मिळते. अण्णांना शिकवला तर तुम्हाला शिकवते. म्हणजे लाईक मिळते. अण्णांना शिकवला तर तुम्हाला शिकवते. इकडं बोलल्यानं सगळं इकडे येणार. कशा आहात तुम्ही? थंडी आहे का गावी? हो ढोले. थंडी आहे का गावी? हो ढोले. कोण ढोले? ढोले पाटील. कोण ढोले? ढोले पाटील.
आता माझ्यात आलं होती, माझ्यात आलं होय नाही ना.
हं? हा, आता तुम्ही लाईक केलं, लाईक करा ना. एकच लाईक आहे, ते पण मी अण्णांच्या याने केले. तुम्ही का नाही लाईक करत व? लाईक करा ना, एकच लाईक आहे, ते पण मी अण्णांच्या याने केले. तुम्ही का नाही लाईक करत व? जवळ जवळ असतात.
कोण बघते ती होय?
हो, हे काय तीन चार लोक आहेत ना, हे दीडशे लाखाकडे जातात लोक पुढे गेल्यानंतर बघणार.
आपण पण मेन आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजेत ना. माझ्या आताशे तीन हजार तीनशे आहेत.
तिकडे जाते की त्या बाई ते बोललेलं.
हा हा
ती बो ऐकते की तिला माणसं ऐकते ती.
मग ऐकू दे की, ऐकायसाठी तर बोलायचं असतं.
होय.
हो
काय बी बोललं तरी.
हो, आहे की नाही हो? कमेंट करा प्लीज. चला लवकर लवकर. हे कमेंट करते ते इथं. कमेंट करा प्लीज. चला लवकर लवकर. हे कमेंट करते. इथं मला ऐका येते, अण्णांच्या फोन जवळ जवळ आहे ना म्हणून.
हम्म.
ह्याचा आवाज मी बंद केला पाहिजे, स्लो केला पाहिजे. स्लो. हां, आता बघा, आता नुसतं बघायला मिळणार, असं बघायला मिळणार कोणी कमेंट केलेलं, काय झालेलं असं. अण्णांना आमच्या ना शाळेत शाळेवरती शिकवाय होते काय नाही, असू दे ना, थांबा ना.
कट हे घाल किती हे घालू किती
आर एस पी करतात ना.
कशाला घालू? भारी केस म्हणजे.
हां,
आर एस पीच हे आहे ना म्हणून.
शाळेवरती शिकवाय जायचे अण्णा आमचे, माहित आहे का? झालं. शाळेवरती शिकवाय जायचे अण्णा आमचे रिटायर झाल्यानंतर. रिटायर झाल्यानंतर ना हो.
नाही, अगोदरच.
हा, मग ट्राफिक हवालदार. कोणी बोलतच नाही, काहीच नाही, येत नाहीत लोक. आता टायमिंग नाही ना, सात वाजले.
हम्म. तुझं टायमिंग माहितीस ना.
सहाच, साडेपाच सहाला जायचे ना मी. ब्लाऊज पीस कापायचा ह्याचा. चला कमेंट करा पटापट, लाईक करा, कमेंट करा प्लीज.
वेगळ्या राहणाऱ्यांना वाटतं एकत्रच बरं होतं. गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा.
तिचा माईक दाखवूया का गाणं गायला?
शहरात राहणाऱ्याला वाटतं गावातलं आयुष्य किती साधं, सरळ, सोपं आणि कमी खर्चाचं. तिचे केस सरळ आणि तिला वाटतं कुरळे केस किती छान, आणि कुरळे केसवालीला वाटतं तुझा गुंता. ज्यांना एक मूल असतं ना त्यांना वाटतं दोन असती तर, दोन असणाऱ्यांना वाटतं हम्म एक वाला मजेत.
बोला लवकर लवकर, कमेंट करा.
ज्यांना मूल नसतं ते म्हणतात काहीही चालेल. दोष बघणारे रामातही दोष बघतात आणि कौतुक करणारे रावणाचीही स्तुती करतात. नेमकं चांगलं काय हे काही कोणाला कळत नाही. त्यामुळे जे आहे ते स्वीकारा आणि आयुष्याचा आनंद घ्या.
जावई तुमचं नाही तेच लाईव्हला जावई.
ते तुम्ही दो करता की दोघांचा व्हिडिओ नेहमीच
<laughs> व्हिडिओ करतो लाईव्ह लावू. आता कुठं आहे तर कुठं नाही माहीत नाही.
खरं ह्याच्यावर कळतं मी.
नाही, ती चालूच करत नाही. युट्यूब बघतं पण ते काय नुसतं ते काय राजकारणी राजकारणी दुसरं काय नाही.
अरे गुरु मास्तर.
हां, लाईव्ह चालू आहे.
Hello hello, disco dancer. लवकर लाईव्हला या, कमेंट करा, कमेंट करा लवकर लवकर. येतोय का आवाज? Hello hello, मी भावाकडे आलेले आहे. मिस्टरांना या म्हणावं लाईव्हला गप्पा मारायला. त्याचं बरं वाटतंय असं. हॅलो हॅलो, कमेंट करा प्लीज. चला लवकर लवकर लाईक करा.
हम्म.
इंदोलीकर, इंदोलीकर महाराज कीर्तन. इंदोलीकर आवाज असेल.
हम्म.
इंदोलीकर महाराज आमच्या अण्णांना खूप आवडतं ते.
बाहेर ऐकायला तो.
हो येतो
हो हो, मग माईक आहे तो.
एवढं लांब करतो.
माईक हो, मग स्पीकर आहे. आपण कसं आवाज करतो माय माईकवर, तसं आहे ते. स्पीकर आहे तो.
मला वाटलं इथलं इथंच आपलं ऐकायला.
नाही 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 नाही.
चला लवकर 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 या. हळूहळू बोलायला लागते लाईव्हला. तुम्ही कोणी येतच नाही लाईव्हला, लाईक करत नाही, कमेंट करत नाही. करा लवकर.
राहुल गेला, दादा नाही दिलं बाई मग.
हम्म?
राहुल दादा नाही दिलं बाई.
मंदिरात गेलाय, मंदिरात येईल तेव्हा.
हां,
शनिवार ना.
शनिवार प्रत्येक
मंदिरात गेलाय.
हम्म.
शनिवार, प्रत्येक शनिवारी शनीच्या मंदिरात
हम्म.
लिंबू, मिरची, नारळ. बाबू म्हणतो तू चालवणार असेल तर मी बसणार बाजूला.
बाबू पण लय येडा आहे, मग त्याला बुद्धी नाही बाबूला कसली. तो किती मायाने करतो पण बाबूला ना करंट असेल बाबूला.
फार मोठा आहे बाबू, ठक असतो बाबू.
नाही पण ते का आता तो एकटा कशाला घेऊ चालवणार मग तो?
बाबू ठक त्याला.
एकटा चालवतो संध्याकाळचा मग तो.
कशाला त्याला एवढे रिक्स घेतोय नवीन नवीन.
शिकला ना का थोडे दिवस परत कशाला एकदा नाही पेट्रोल दोन हजारात गेलं म्हणलं, आता परत परवडते म्हणला. आपलं कवा तरीच काढणार ना गाडी शिकायसाठी म्हणला मी करतो या. एकदा ना संकेत तिकडे तिकडे गेला की म्हणला पोरला मला शिकवायला.
बाबू तसं ते बाबूला त्याला खटावते, ते गप बसते, नाही बोलत ते.
हम्म.
शिकवायला आठ नऊ हजार रुपये घालवायचं. तो म्हणला मग संकेत हाय तर शिकव शिकतो शिकवतो.
आला का संकेत? आहे का संकेत आज
काय संकेत असं म्हणून तर तो गेलाय ना.
मंदिरात गेलाय ना?
आता मंदिरात गेलाय पण चावी घेऊन माग पण नाही आता लावायची काढून तिकडून इकडे जागा असते तर म्हणून म्हणला. काढताना डबा असतो ना.
मशीनची कातर आहे ना हो?
हा ती काय काढली की दुसरी कुठे ठेवली ती कोणाच ठेवली.
मशीनची कातर कुठे? हां, हे ब्लाऊज पीस कापायचं आहे. ते काय शिवणार नाही मी. त्या दिवशी मैत्रिणीनं साडी घेतली तिच्यासाठी, तर मी घेईना झाले माझ्यासाठी, म्हणून ती पैसे भरायला लागले.
हम्म.
ते आता विधवा बाई अशी काम करते.
हम्म.
हे लांबनच कापा असं. हे ब्लाऊज नाही शिवणार मी, नेसत्या पदराला असू द्या.
हे आतला पदर आहे का नेसता येईल कांबारचा पदर आहे बघ तिकडे डिझाईन आहे का.
नाही, नेसताय नेसताय नेसताच असणार आहे.
होय.
हम्म.
काळा ब्लाऊज असेल तुझ्याकडे शिल्लक.
मस्त आहे ते काळा ब्लाऊज.
आणि मग काय करायचे?
आणि तिनं साडी मला घेतली ती साडी, मग मी प पाचशे रुपये काढून दिले.
सूत छान आहे.
हे काय?
हां, ह्यो पदर आहे इकडे.
हां, तेच की. हे काय मग काय करत नाही.
ह्यो आतला पदर आहे.
हां, असं एवढं धरलं तर
हम्म, धर. आणि लय लांब होती मग ठेवलं तर.
असू दे ना, नेसायला बरं वाटतं ना.
हां, मग ठेवायचे का बासच हे पीस?
काय पीस नकोच आहे मला.
नाही नाही, ह्याला साडीला ठेवायचं आहे का?
राहू दे की अक्का मग तसं काप कापण्यापेक्षा.
नको साडीला, साडी नाही चांगलं नाही वाटत.
आणि त्या तुकड्या तर काय होणार आहे पुन्हा?
नाही नाही, काय नसलं तर
कुठल्या तुकड्याच ह्याचं काय काय होईना,
हां,
त्याचं काय करायचे तर ती नाही शिवला तर किती वाया जाते त्याचं.
ते प्लेन बरं नाही वाटत. हो
काळा दुसरा असतो ना प्रायव्हेट ते.
पुरती पुरेल का अशी?
पुरते पुरते.
हो, भरपूर होते. हे ब्लाऊज पीसच असतं. हे बाय तेडं मेडं कसं असतं असं असतं.
हम्म, मग ती बरोबर सरळ जातं कापताना, सरळ जातं. तू सोड सोड, बरोबर जातं ती कापताना.
हां हां, असं. हं. हे बघा, पाचशे ऐंशी रुपये.
हम्म.
हां, ही साडी
तिनं निळ्या कलर, हो, तिनं निळ्या कलरमध्ये घेतली आणि मला काळ्या कलरमध्ये.
साडी सुटली का? हां, चक बरोबर गेलं ते. सूत छान आहे याचं एकदम असं ते.
नमस्कार, बोला. सुरेखा पाटील बोला, कशा आहात तुम्ही? सुरेखा पाटील आहे त्यांचं नाव. आणि नाही घेतलं का नाही, आता मी साड्या घालत नाही म्हणून मी घेत नाही, आणि तिला वाईट वाटतं.
हम्म.
एक तरी घ्या की हो, एक तरी घ्या की हो.
मग तू घेतली आणि तिने घेतली, तू पाचशे रुपये the less.
ही ठेवा. नाही मग माझं मीच दिलं, तिला थोडी देऊन देल देते मी.
हा, मग कसं बरं दिसत नाही ना ते मग.
हां, एक तर ती चार घरची जेवण बनवते, पण ती पहिल्यापासूनच आमची आपली दोस्ती खातं
हम्म. हा हा.
चालू करायचं कोणचं याचं?
म्हणून ती. हे का इथं हे हे दाबून धरा, दाबून धरायचं.
ती म्हणते आता नाही होणार, आणून ठेवलं तरी गुरुवारचं मला पाच ब्लाऊज आहे.
दाबून करायचं सर्व.
हा थोडा वेळ थांबा.
हॅलो हॅलो
नाही झाला अजून, लाईट आली. हा
आता हॅलो हॅलो
गुरुवारचं पाच blouse आहे.
The Bluetooth device is ready to pair.
आता चालू झालं.
हॅलो. हां बरोबर. आता बंद करा, तीच दाबायचं ना.
हा हा तेच दाबायचं हे फक्त बंद.
हा तुमचं सांगा सगळं नाव सांगा तुमचं.
हे हा सांगा ना, लाईव्हला नाव सांगा.
मुक्काम पोस्ट सांगा.
नमस्कार अण्णा आमचे काय सांगतात बघा.
माझे नाव रोहिदास चंद्रकांत ढोले, मुक्काम चिलेवाडी, पोस्ट
हम्म.
वर घ्या की थोडा वर.
बाडळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हा. मी
सेवानिवृत्त वाहतूक पोलीस, मुंबई.
रिटायर बोलले. हा.
या लवकर लाईव्हला, करा कमेंट, लाईक करा.
रिटायर होऊन किती वर्ष झाली? किती वर्ष झाले ड्रायव्हर सांगा की.
राहू दे, हे कुठली कोण कुठली कोण लोक असते ते.
ऐकाय कमी येते आणखी.
हम्म.
Line in.
किती वर्ष झाली रिटायर होऊन ती बी सांगा की.
किती वर्ष झाले रिटायर होऊन तुम्हाला?
मला सेवानिवृत्त होऊन नऊ वर्ष झाली.
ते म्हणते चावी फिरवल्यासारखं बोलते ते अण्णा.
हे कसं काय बंद झालं?
नाही चालूच आहे. बंद करायचं का?
हं, हं.
करायचं का बंद? नाही का, हे दाबून धरायचं परत.
दाबून धरायचं. हां.
हं. झालं बंद.
हं.
असं आवाज येतो बंद होताना चालू होताना.
कोणी एखाद्या ट्रॅफिकला बघितलं म्हणणार तू यूट्यूबवर आणणार.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय
हां, कोण बाबा कसा बसायचा.
आता ह्यांना बाहेर.
गुणमण्डिताय.